राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चालू आहे रानामध्ये. रानामधली अतिशय अशी आयुर्वेदिक रानभाजी चिचुरडा आणि एकदम दुर्मिळ. तर त्या चिचुरड्यात ना मित्रांनो, ज्या ज्या वेळेस मग आम्हाला भेटतील ना, एवढी का भेटत नाही, पण त्याची आम्ही भाजी बनवतोयच, कारण ते एवढी आयुर्वेदिक आहेत ना. तर त्याची मुळीसुद्धा आयुर्वेदिक आहे. त्या चिचुरडा जर जास्त खाली ना तर रक्त शुद्ध होत आहे आणि नेहमीच खाण्यात राहील ना तर पित्तनाशकसुद्धा आहे, त्या पित्त होत नाही. तर त्या ठराविकच ठिकाणी भेटतात आणि एकदम दुर्मिळ, त्या फक्त ह्याच टायमाला भेटतात. तर मी आता घरापासून बराच लांब चालू आहे मित्रांनो, कारण त्या काय आपल्या घराजवळ नाही, बरेच लांब आहेत. चला आता आपल्याला किती भेटतात, एवढी एवढी जरी भेटली ना तरी आपण भाजी बनवणार आणि जर भेटलीच तर त्या कशी बनवायची ती पण रेसिपी दाखवू. चला, बराच लांब जायचं मित्रांनो आता. आणि मित्रांनो, हा जो रस्ता गेला आहे ना हा धरणाका गेला आणि इकडं खाली एकदम मोठा जंगल आहे आणि त्या जंगलाच्याच कडाला तिथं त्या राहते ती चिचुरडा. तर आता गायख्या पण भरपूर राहते ती, कोणी येण्यात आहे खुडून, पण पाहू आपलं नशीब असेल तर आपल्याला भेटेल, नाही तर मग येऊ फिरून, काय हरकत नाही. आपल्या मित्रांसाठी एक निसर्गरम्य वातावरण तरी दाखवायला होईल. चला आता बराच टाईम होत चालाय ना, जवळजवळ संध्याकाळचं 4 वाजलं ती. आणि इकडे ना सातत्यानं बिबट्याचा भेव राहत आहे. एकदा 5-6च्या पुढं टाईम झाला का बिबट्या ह्या रस्त्यानं निघून येतोय. आता सध्या हा रस्ता सुनाटे, इकडं कोणीच दिसत नाही पहा. तर मित्रांनो, आता आपण पार त्या चिचुरड्यांच्या झाडांजवळ आलो आहे. ह्या पाठीमागं ह्या पहा, ह्या इथं दिसतंय ना झुडूप, त्या झुडपाच्या त्या साईडला त्या आहे ती. चला आता आपण इकडून जाऊ असा. अजून तर आपल्याला एकही झाड दिसला नाही, त्या साईडनं जाऊन पाहू, त्या साईडनं तिकडून. तर हे पहा, आता या झाड इकडे दिसलं आपल्याला, बारीक झाड आहे, जास्त काही मोठा नाही. त्याला फुलं पण आलेत, ह्या पहा फुलं पण आहेत. बरं चिचुरडा आहेत का नाही, याला लई काठं राहतात मित्रांनो. हे पहा, या पानं लई काठं राहतात, वांग्यांसारखं शम रानवांगी म्हणतात काही ठिकाणी. हे पहा, एक चिचुरडा सापडला आपल्याला. इकडं अजून पाहू आहेत का नाही. इकडे एक भेटला आहे पहा. आता झाडही बारीक आहे आणि गायकासारखी कोणी ना कोणी येत राहतात ना, त्याच्यामुळं मग कोणी खुडून येत आहे. ह्या दोनच सापडल्यात. इकडं पुढं मोठाले झाड आहेत, तिकडं जर असेल तर पाहू आपण आणखीन. आता ह्या झाडाला दोनच होती, अजून एक आहे इकडं, एक दोन आहेत पहा मित्रांनो. ह्या पहा दोन आहेत तिथं, दोन चार सापडल्यात. ह्या झाड बारीक असल्यामुळं मग याला त्या फळाही कमीच लागल्या चिचुरडा. चला आता इकडे ना पुढं जरा मोठाले झाड आहेत, तिकडं पाहू आपण, तिकडं बरं पाहू केवढ किती आहेत त्याला का नाही. तर आता आपण एकदम मोठ्या झाडाजवळ आलो. हे पहा, भरपूर मोठं झाड आहे. जवळजवळ आता आपण उभं राहिलो ना तर जवळजवळ ह्या आपल्या डोक्या एवढाच आहे मित्रांनो. हे पहा, भरपूर मोठा झाड आहे आणि त्याला चिचुरडा पण आहे, ती एवढी काही नाही येत म्हणायला.
हे बा, त्याला पण चिचुरडा सापडतात. हो, आज आता आपला भाजी होते का नाही. आणि ह्या चिचुरड्यात ना मित्रांनो, आता खुडून मी पिशवी आणली नाही, पिशवी आणली नाही, त्याच्यामुळे मग घेतो खिशामध्येच भरून, खिशातच घेतो भरून मित्रांनो. मी शेवटला दाखल आपल्याला किती सापडले त्या. पिशवी आणायलाच ध्यानात नाही राहिला. असू द्या, चला खिशातही काय हरकत नाही. खिसा भरला तरी चालेल, नाही भरला तरी एवढी एवढी सापडली तरी समाधान. ठेवले आनंद ते तैसेच राहावे. चला आता सापडायला सुरुवात झाली आपल्याला. आणि ह्या दीपावलीपर्यंत म्हणजे अशी लागतच राहतील, फुलं येत राहतील, चिचुरडा लागत राहतील. म्हणजे आता फुलं पण आहेत या पाहते, ह्या बाय फुलं आहेत ती. आणि मग चिचुरडा सापडायला सुरुवात झाली आपल्याला पहा. ह्या रामजाच्या आईला जास्त आवडत आहेत ना. पहा किती मस्त फळं दिसतात पहा, पण इतकी आयुर्वेदिक आहेत ना मित्रांनो. आता त्या मगाही सांगितलं मी आपली ह्या झाडाची मुळीसुद्धा लई आयुर्वेदिक आहे. तर मित्रांनो हा जो एरिया आहे ना, हा धरणाच्या साईडचा एरिया आहे. आणि इकडं खाली गेल्यानंतर एकदम जंगल लागत आहे आणि त्या जंगलाच्याच काठाला धरण आहे, निळवंडे धरण. मी बरेच वेळेस आपल्याला दाखविले. आणि हे जे पीक दिसतंय ना समोर पीक, हे आहे वरई. ही वरई अतिशय उपयोगी आणि अतिशय महागडी. हे फक्त आता आमच्या गावरान भागातच केली जाते. ही उपवासाला चालते. याच्यापासून म्हणजे भगर बनते आणि वरईच्या भाकरीसुद्धा करतात. अजून दुसरं काही होतंही असेल, पण उपवासासाठी अत्यंत उपयुक्त ही वरई. अशा प्रकारे ही निसवते पहा, अजून भाजली नाही. आणि मग नंतर ही कापून नेऊन खळ्यामध्ये आणि बैलांच्या पायाखाली तुडवून बारीक दाणं राहतात वरईचा, एकदम राजगिरा राहतोय ना तसा. चला हे आहे वरईचं पीक, निसवायला सुरुवात झाली आता. आणि संध्याकाळचा हा अप्रतिम निसर्ग. तर आता तिकडं आपल्याला काही जास्त चिचुरडा नाही सापडली, एवढी सापडल्या ती. आणि अजून इकडं काही झाडं पाहिल्यात मी इकडं समोर, तिकडं जाऊ. आणि तो पहा धरण दिसतंय समोर मित्रांनो, तो पहा पाणी दिसतंय त्या बाबळीच्या झाडाच्या आडूनही. आणि इकडं पुढं एकदम खतरनाक जंगल आहे. आणि हा जो रस्ता आहे ना, याचं दिवाळं हे पहा मोठमोठ्या दगडांमध्ये बांधलेले आहेत. हा मला वाटतं 72च्या दुष्काळाच्या काळात हा रस्ता होईल आहे पूर्ण नदीपर्यंत. त्या टायमाला नदी होती, आता तिथे धरण बांधलं गेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस पाण्याला टिपून असायची ना, तर गावापासून 2-2 किलोमीटर, 1.5-1.5 किलोमीटर ह्या नदीवर पाण्याला यायचो. मोठा घाट राहायचा, पण आता तो घाटसुद्धा बुडून गेला आहे.
तर बा तिकडं धरण दिसतंय तिकडं. आणि आपण जास्त लांब नाही जाणार मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे, इकडं कोणीच नाही, आपण एकटाच आहे. आणि बिबट्याची सातत्याने इकडं भीती राहते. चला मित्रांनो, तिकडं 2-3 झाडं पाहिल्यात आपण, तिकडं आपले किती चिचुरडा सापडतात तेवढे घेऊ. आणि एवढी आहे ती अजून खिशामध्ये थोडीशी आहे ती, एवढ्यानुच समाधान मानू. पण जरी नाही चिचुरडा सापडली ना तरी आपल्या मित्रांसाठी हा एक निसर्गरम्य परिसर, निसर्गाचा रूप आपली मी नेहमीच व्हिडिओमध्ये दाखवतोय. असो, ते पण आपली मला आनंद वाटतोय आपल्या मित्राला दाखवायला. आणि हा जो परिसर आहे ना, एकदा संध्याकाळचं 5 ते 5:30 वाजलं तर इकडं कोणीच गायका थांबते नाही. त्याच्यामुळं मग इकडं गुरा नाही राहते रानामध्ये, त्याच्यामुळं एकदम असा सुनाट लागत आहे. आता पहा एकदम सुनाट लागत आहे. आता मी एकटाच आहे इकडं, गायका कोणीच थांबलं नाही सध्या तरी. पाठीमागच्या वेळेस आपण भीमा दादाबरोबर आलो होतो ना, त्या टायमाला इथं पण आपण काही झाडं पाहिली होती. इथं समोर आहे पहा एक झाड, ते बारीक झाड आहे, एवढं काही मोठा नाही. पाहू त्याला आहेत का नाही. आता थेंबे थेंबे तळे साचे अशी आपली भानगड आहे, कारण आता एक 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 करून अशीच आपली सासवायची अशा. हे बा याला पण आहे ती. चला घेऊ खुडून, बारीक मोठा कसा असेल ते घेऊ खुडून. मागच्या वेळेस आपण शेणीतला गेलो होतो ना त्या रानामध्ये, तिकडं लय मोठा झाडा आणि चिचोडा पण भरपूर होती. आणि आपल्याला थोडी जरी सापडली ना तरी आपण समाधान मानू, कारण हे काय माणूस जास्त खात नाही. याची चव एकदम कडू आहे, पण गुणधर्म मात्र गोड आहेत मित्रांनो बरं का. अतिशय आयुर्वेदिक. ते काय म्हणतात कडवा सच नाही का, सत्य कडू राहत आहे पण मग चांगलं राहत आहे नाही का, असे तसं याच्या अंगी थोडा तो कडवटपणा आहे, पण मग गुणधर्म मात्र चांगले आहेत मित्रांनो, एकदम आयुर्वेदिक. ते कसं मी सांगितलं आपल्याला. चला इथं पण आपल्याला 9-10 सापडल्यात. काय निसर्ग सौंदर्य पहा ना मित्रांनो, फक्त त्याला कमी आहे ती उन्हाची. ऊन जर असताना उन्हाची तिरंबी एकदम भारी वाटला असता. सगळीकडं धरती मात्यांना जणू काही हिरवा शेला पांघरून आणि त्याच्यावरती पहा एकदम पिवळा टिपकं खुरासणीची फुला. मगाशी मी आपल्याला सहज सांगितलं मित्रांनो, म्हणजे तुलना करावी तेवढी थोडीच आहे या निसर्गाची. या साईडनं पण निसर्ग भारीच आणि या साईडनं पण एकदम अप्रतिम निसर्ग. आणि चला आता आपली थोडीच ती चुरडा सापडल्यात, जास्त काही सापडली नाही. आता आपण चालू आहे घराच्या दिशेनं हळूहळू. तर मित्रांनो जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर एवढा लांब आपण आलो होतो चिचुरडा सापडावायला. आता मित्रांनो प्रत्येक गोष्टीमधून, छोट्या छोट्या गोष्टींमधून का होईना आपल्याला काही ना काही शिकायला भेटत आहे. आणि ह्या जीवनाच्या संघर्षामध्ये त्या प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी शिकावं माणसांना.
आता मला याच्यातून काय अनुभव आला का, आता मी एवढा 1-1.5 किलोमीटर पायी चालत आलो आहे तरी मला एवढी चिचुरडा भेटली. आता त्याची सोयीची भाजी पण होणार नाही. म्हणजे असाही वाटला का खरंच दुर्मिळ गोष्टी आणि दुर्मिळ वस्तू शोधण्यासाठी लय मेहनत घ्यायला लागते, बरंच कष्ट घ्यावं लागतं. तसेच या समाजातली चांगली माणसं शोधायसाठी सुद्धा लय मेहनत घ्यावं लागते आणि चांगली माणसं भेटलीस तर त्या काही जास्त भेटते नाही, थोडीच भेटतात. म्हणजे जीवनात आपल्याला ज्याची अपेक्षा राहते ना त्या कधीच आपल्याला सहजासहजी भेटत नाही आणि भेटला तर जास्त भेटत नाही मित्रांनो. ह्या जीवनामध्ये ते एक अभंग संत तुकाराम महाराज म्हणतात, सुख दुःख पहा, सुख पहा जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. म्हणजे या जीवनामध्ये दुःखच जास्त आहे, सुख एकदम कमी आहे. तर असो, तर ह्या गोष्टीपासून आपल्याला एवढा शिकायला भेटला का दुर्मिळ वस्तू, दुर्मिळ माणसं, अनमोल माणसं, अनमोल काही वस्तू ह्या भेटायला बराच कष्ट घ्यावं लागतात आणि कष्ट घेऊ नये त्या काही आपल्याला जास्त भेटत नाही, थोडाच भेटत आहे मित्रांनो. ठेविले आनंद तैसेच राहावे असो. तर मित्रांनो आलो होतो रानामध्ये फिरत, चला मला आपल्या मित्राली एक निसर्गरम्य वातावरणसुद्धा दाखवता येईल, या वातावरणाचं आपल्या मित्राली दर्शन पण होईल, तेवढंच म्हणजे आनंद वाटेल. आणि अतिशय दुर्मिळ अशी एक आयुर्वेदिक रानभाजी चिचुरडा ते मी बरेच वेळेस दाखविल्यात. म्हटलं सापडली तर ती आपण घेऊन येऊ, पण ती आपल्याला एवढी एवढी सापडली. आता त्याची रेसिपी बनवतो का नाही माहीत नाही, जास्त सापडली असती तर मी सांगितलं होतं आपली रेसिपी पण बनवू, पण मग आता थोडी सापडली त्याच्यामुळं ना मी कदाचित आहे ना त्या कच्ची खाऊन गेलो तोंडी लागेल. मी कच्चीच खातो मित्रांनो कधी कधी, मला सर्व आणि मला आवडतात पण भरपूर. असं मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर आलो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.